नमस्कार मित्रांनो, मी Mayuresh warge आपला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करीत आहोत. आणि आज आपण एका आजींबद्दल म्हणजे सांगणार आहोत की म्हणजे आपल्या माऊली कम्युनिकेशनच्या माध्यमातून त्यांना कशी मदत झाली व त्यांच्याशी आपला कसा काय परिचय झाला व त्यांची ओळख कशी झाली व त्यांना कशा आपल्यापर्यंत पोहोचवलं, मग त्याच्यातून त्यांना जे काही त्यांनी धावपळ केलेली त्याच्यामध्ये आपला कसा सहभाग झाला आणि त्यांना त्या योजनेचा कसा लाभ भेटला याच्याबद्दल आपण आज थोडक्यात माहिती घेत आहोत. तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ ऐका आणि नक्कीच कमेंट करा. धन्यवाद. नमस्कार आजी, कसे आहात तुम्ही?
लाल कोंडे द्या ना दोन.
बरे आहेत.
आणि बाबा कसे आहेत?
बरे आहे बेटा.
दोन द्या.
आता बाबांची तब्येत बरी असते का?
बरी आहे, थोडी बरी आहे दादा.
पहिला म्हणजे खूपच त्यांची तब्येत बिघडलेली ना?
खूपच तब्येत बिघडली.
आता तरी पण ते झोपूनच असतात का, बेडरेसच असतात का?
आता झोपूनच असतात ते, जगावरच आहे, झोपूनच असतात.
हां. मित्रांनो, तर मी आजीच्या घरी गेलेलो, त्यांच्याकडे खूप म्हणजे एकदम परिस्थिती बघून मी स्वतः एकदम खवळून गेलो की त्यांची पूर्ण बेडवरती होते ते, एकदम बेड रेस्ट. त्यांचे मिस्टर म्हणजे जे आजोबा होते ते त्यांनी त्यांना पेरलेस मारलेला आणि त्यांना उठायला पण म्हणजे असं म्हणजे जमत नव्हतं आणि एकदम तर त्या पद्धतीने मी तुम्हाला म्हणजे त्या आईना भेटलो तर त्यांचे आई तुमची माझ्याशी ओळख कशी झाली?
पेरलेच मारलेला आहे. उठायला बी होत नाही दादा. तुमची मला मयानं सारा दिला.
पण तुम्हाला आपल्या माऊली कम्युनिकेशनकडे कसं काय कोण घेऊन आलेला?
आई त्या आई एक आई एक ताईनी एक ताई बोलली चाल म्हणून तुला मी वयक दावतो. मला एक बाईनी वयक करून दे मयाबरोबर दादा.
कशा आहात तुम्ही लोक? बरे आहात ना?
मला मयानी मला दावला रस्ता, मला कोणच नाही दिला
थांबा. हां.
तब्येत
ते.
नाही आई, म्हणजे ते तुम्हाला आपल्यापर्यंत घेऊन आले तर आपल्याच
नाही ना बरी.
आपल्या पोट्या आई घेऊन आली
माध्यमातून, माऊली कम्युनिकेशनच्या माध्यमातून आईने एक छोटीशी शासनाच्या विविध योजनांचा लाभ त्यांना मी मिळवून दिला व त्यांना आता शासनाच्या योजनाचा लाभ त्यांना भेटत आहे.
मला. हो हो.
पण त्याच्यामध्ये खरी मेहनत त्यांची अशी एकदम जोरात होती की त्यावेळी ते केलं आणि त्यांना भरपूरसे असे डिफिकल्टी आले ते योजनाचा लाभ घेण्या अगोदर, पण ते त्यावेळी तरी पण ते केलं. पण आई, तुम्ही तुमचं म्हणजे तुमच्या माध्यमातून तुम्ही सांगा की तुम्ही कशा पद्धतीने धावपळ केली, तुम्ही कुठे गेलात तेव्हा तुमचे मग डॉक्युमेंट पण आईकडे तेवढेसे पुरेसे नव्हते. माझी विनंती आहे शासनाला की म्हणजे जे सिनियर सिटीजन असतात त्यांचा कोणाच नसतो, पण आपली जी काही डिमांड असते ती डॉक्युमेंटेशनची की म्हणजे त्यांचं शासनात आपलं शाळा सोडल्याचा दाखला पाहिजे, बर्थ सर्टिफिकेट पाहिजे किंवा विविध प्रकारचे दाखले लागत असतात.
नमस्कार. घरी जेवायला कधी येणार आहे?
तर ते सर्वांना शक्यतो नाही होत, कारण का हे सिनियर सिटीजन आहेत, तर त्यांना त्यांचे डॉक्युमेंटेशन नाही जमत.
नंतर नंतर बघ तुझी बाई.
तर आई, तुमच्याकडे जे काही डॉक्युमेंट होते तर तुम्ही ते कसं काय केलं डॉक्युमेंटेशन सर्व?
मला सगळ्या मयानं लावलं, मला मयानं करून दिलं, या मुलग्यानं करून दिलं दादा. मला कोणच नाही, कोण कान दिला आणि कोण माझं करून दिलं.
काय असेल तर सांग.
यानं बिचाऱ्यानं मला पोटाशी लावला, मयानी लावला मला, मयानं करून दिलं. मला कोणी नाही, या मुलाबायांनी कोणी नाही.
हा, बाय.
नवरा पेरलेट मारून जगावर आहे पडलेला, स्वतः मयानं बघितलं येऊन, कोणीच नाही मला मुलांनी बाहेर.
हे द्या.
नाही आजी, रडू नका. आपण जे काय तुम्ही केलेलं आहे आपल्या शासनात म्हणजे 3000, हो, तुम्हाला 3000 म्हणजे जी काही विविध प्रकारची योजना तुम्हाला ज्याचा काही लाभ भेटत आहे ती शासनाच्या माध्यमातून आपण शासनाचे सुद्धा आभार मानत आहोत.
3000त मला नाही भेट. हं.
आणि तुम्हाला आणि बाबांना दोघांना जी काही पेन्शन चालू करून दिलेली आहे, त्याचप्रमाणे आपण विविध योजना म्हणजे शासनाच्या माध्यमातून येत असतात.
हो.
तर शासनाला विनंती अशी आहे की तुम्ही सिनियर सिटीजनकडे किंवा अपंगत्व व्यक्ती त्यांच्याकडे खास करून आवर्जून लक्ष द्या. त्यांच्यापर्यंत जी काही तुम्ही योजना काढता ती खरंच त्यांच्याकडे पोचते का, ह्याच्यासाठी सुद्धा तुम्ही त्याचं काटेकोरपणाने लक्ष द्या. आणि ते 1500 रुपये किंवा 3000 रुपयामध्ये त्यांचं होत असेल ह्याची सुद्धा खात्री घ्या. तर आई, तुम्हाला मी भेटेनच, मी तुमच्या विविध प्रकारची योजना. तर या आई स्वतः सकाळच्या उठतात आणि रेल्वेमध्ये, ट्रेनमध्ये तुम्ही बघितलं असाल, हे चिक्कू, खारी आणि चॉकलेटांचे पॅकेट विकतात त्यांच्या जीवनासाठी म्हणजे रोजगारासाठी, आणि त्यातून त्यांना काही ना काही विविध भेटत असतात. तर आई, तुम्ही ते सकाळचं किती वाजता जाता ट्रेनमध्ये विकण्यासाठी?
आम्ही जातो 12-1ला जाते दादा. काही नाही, 100-150 रुपये भेट.
12-1ला, म्हणजे 150 रुपये भेटतात आणि त्याच्यामध्ये म्हणजे तुम्ही 100 रुपये दिवसाला आणि बाबांना औषधं वगैरे म्हणजे सर्व आंघोळ वगैरे करून त्यानंतर मग तुम्ही पुढचं काम करत असाल.
100 रुपये काहीच होत नाही, औषध गोळ्या पुरत नाही दवा. हो.
ठीक आहे. तर ही व्हिडिओ काढण्याचा आमचा एकच संदेश होता की शासनाने थोडं पेन्शन वाढवून द्यावं व सिनियर सिटीजन आणि जे खरंच ज्यांना गरज आहे या शासनाच्या योजनाची त्याच्याकडे लक्ष द्यावं. आई, तर तुमचं आपण आता डॉक्युमेंटेशन जवळजवळ तुम्हाला ही पेन्शन किती वर्ष चालू आहे आता सध्या?
3 वर्ष.
3 वर्ष. तर आपल्याकडे आईची ओळख झाली. आई आलेले तेव्हा भरपूर रडत होत्या. त्यांच्या घरी मी जेव्हा डॉक्युमेंटेशनला बघण्यासाठी गेलो, त्यांचे जे काही डॉक्युमेंट लागतात ते, तेव्हा एकदम अशी कंडिशन बघितली की मी भरपूर एकदम हे होतं. ते आजोबा होते ते तर बेडरेसच होते एकदम जागेवरती, आणि त्याच्यामध्ये ते असं सांगता येत नाही, पण तरी पण आईनं आता ते पेन्शन चालू झालेली आहे. आणि आई, तुम्हाला आता कसं वाटतंय, म्हणजे त्या तात्पुरतं तरी तुम्हाला आहे त्याच्या मदत,
गेला बेटा, 3000 रुपये भेटतात आहे, जरा चालतं बेटा.
पण तुम्हाला आपल्याकडून जी काही मदत झाली ती?
मदत मला मयानं केली. मयानं मला चारा दिला. मयानं मला चारा घातला तोंडात. मया पोरग्यानी दिला, कोणाच मला चारानी दिला. या मया पोरग्यानीच मला दिला करून. मला मुलांनी बायांनी केली नाही. बाबा जगावर आहे.
हो,
परेल 3 वर्षापासून लकवा मारलेला आहे. तो दवा
3 वर्ष झाली ना त्यांना म्हणजे ते आपलं ते झाल्यानंतरचीच पुढची प्रोसेस.
मग कधीच झालं पेन्सिल चालू. एक एक बी महिना खाल्ला नाही बेटा त्या. असं झालं बेटा, जगाला दवाला पैसा पुरत नाही दादा. काय करू मी एकटी? मला मुलगा नाही, मुलांनी बायांनी. मी एकटी डोळ्यांनी मी आंधळी आहे.
हो आहे.
डोळ्यानं बी मला कमी दिसतं आता, वयामानानं होत नाही मजा करून. बाहेर मध्ये निघाली तर मला चक्कर येतो.
ठीक आहे. तर अजून कुठची योजना जर शासनाच्या माध्यमातून आल्या आणि ते आपल्याला समजल्या तर मी त्या योजनेचा सुद्धा तुम्हाला योग्य तो मार्गदर्शन करेन व आपण त्या योजनेचा पण लाभ घेऊ आई. ठीक आहे. तर माझी विनंती आहे तुम्हाला, तुम्ही पाहू शकता की जर शासनाला विनंती आहे बघा, कृपया ही व्हिडिओ प्लीज लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून शासनापर्यंत ही पोचली तर एक छोटी का मदत होईल ना.
हा. हो.
जर पैसे त्यांना वाढले तर ते असे भरपूर सारे जे सिनियर सिटीजन आहेत, अपंगत्व व्यक्ती आहेत, त्यांना ही योजनेचा लाभ होईल.
हा.
तर कृपया यांच्या व्हिडिओकडे लक्ष द्या आणि शेअर करा.
या मयानी मला चारा दिला. या मया पोरग्यांनीच दिला मला साथ.
धन्यवाद.
कोणानी दिली? मयानं दिली, माझी मयानं भुगतान झाली. कोण दिला नाही मला मयानं.